हे वर्सा फाटले तीन म्हयने गोंय राज्यांत देशी पर्यटकांत बरीच वाड जाल्या, जाल्यार विदेशी पर्यटकां मदीं उणाव दिसून आयला. ह्या तीन म्हयन्यांतल्या दरेक म्हयन्यांत देशी पर्यटकांचो आंकडो लाखांच्या घरांत आसा, जाल्यार हजार भरच विदेशी पर्यटकांनी गोंयाक भेट दिल्या. येवकार, हांव समीप नार्वेकार, Bhaangarbhuinच्या ह्या खाशेल्या कार्यावळींत तुमकां येवकार. हे वर्सा जानेर ते एप्रील म्हयन्यांत चोवीस लाख सत्तर हजार छप्पन देशी पर्यटकांनी गोंयाक भेट दिल्या, जाल्यार फक्त एक लाख धा हजार णव्याण्णव विदेशी पर्यटकांनीच गोंयाक भेट दिवप पसंत केला. हे वर्सा देशी पर्यटकांच्या आंकड्यांत अकरा पुज्य एकोणसाठ टक्के वाड दिसून आयला. हे वर्सा जानेरांत आठ लाख शहाण्णव हजार सातशे बावीस पर्यटकांनी भेट दिल्ली. फेब्रुवारींत सात लाख एकोणनव्वद हजार सातशे एकोणतीस आनी मार्चांत सात लाख त्र्यायंशी हजार सशे पर्यटकांनी भेट दिल्ली. जानेराच्या तुळेंत फेब्रेर आनी मार्च म्हयन्यांत पर्यटकांत मातसो उणाव दिसून आयला, जाल्यार दुसरे वटेन हे वर्सा विदेशी पर्यटकांच्या आंकड्यांत वट्ट चवतीस पुज्य एकात्तर टक्के उणाव दिसून आयला. हे वर्सा जानेरांत अडतीस हजार एकशे सासष्ट विदेशी पर्यटकांनी भेट दिल्ली. फेब्रेरांत छत्तीस हजार सातशे पंचेचाळीस आनी मार्चांत पस्तीस हजार दोनशे अडतीस जाणांनी भेट दिल्ली. फाटले तिनय म्हयन्याची तुळा केल्यार हो आंकडो सेगीत देंवत आसा. फाटले वर्सा जानेवारी ते मार्च दोन हजार तेवीस मेरेन बावीस लाख तेरा हजार सशे पासश्ट देशी पर्यटकांनी भेट दिल्ली. दोन हजार तेवीस जानेरांत सात लाख एकोणसत्तर हजार एकशे पन्नास, फेब्रेरांत सात लाख पंचावन्न हजार सशे पांच आनी मार्चांत स लाख अठ्ठ्यायंशी हजार णवशे धा इतल्या पर्यटकांनी गोंयाक भेट दिल्ली. हे वर्साचे तुळेंत हो आंकडो बरोच वाडला. तर दुसरे वटेन फक्त जानेर ते मार्च दोन हजार तेवीस मेरेन एक लाख अठ्ठेचाळीस हजार तिनशे पंदरा विदेशी पर्यटकांनी गोंय राज्याक भेट दिल्ली. दोन हजार तेवीस जानेरांत चोपन्न हजार णवशे एकोणसाठ, फेब्रेरांत पन्नास हजार णवशे त्र्यात्तर आनी मार्चांत बेचाळीस हजार तिनशे त्र्यायंशी इतलेच पर्यटकांनी गोंयाक भेट दिल्ली. हे वर्साची तुळा केल्यार हो आंकडो बरोच देंवला. फाटली पांच वर्सांची आंकडेवारी पळयल्यार देशी पर्यटकांत बरीच वाड दिसून येता. दोन हजार एकोणीस आनी दोन हजार तेवीस ह्या वर्साची तुळा केल्यार पांच वर्सांनी धा पुज्य अठ्ठेचाळीस लाख इतल्या देशी पर्यटकांत वाड जाल्या. दोन हजार एकोणिसांत एक्यात्तर पुज्य सत्तावीस लाख पर्यटकांनी भेट दिल्ली. आतां हो आंकडो दोन हजार तेविसांत एक्यायंशी पुज्य पंच्यात्तर लाख इतलो मेरेन पावला. जाल्यार विदेशी पर्यटकां बाबत फाटली पांच वर्सांची तुळा केल्यार मातशी वाड दिसून येता, पूण दोन हजार एकोणिसाची विदेशी पर्यटकाची आंकडेवारी दोन हजार तेविसांत गोंय राज्याक हुपूंक मेळोंक ना. दोन हजार एकोणीस आनी दोन हजार तेवीस ह्या वर्साची तुळा केल्यार पांच वर्सांनी चार पुज्य चौऱ्यायंशी लाख इतलो उणाव विदेशी पर्यटकांत जाला. दोन हजार एकोणिसांत णव पुज्य सदतीस लाख विदेशी पर्यटकांनी भेट दिल्ली, पूण दोन हजार तेविसांत हो आंकडो चार पुज्य बावन लाख मेरेन पावलो.
विदेशी पर्यटक गोंयाक भेट दिवप कमी जायत जावप हाचे फाटल्यान खुबशीं कारणां आसात. पयलो म्हणटा तो कोवीड. लॉकडावनांत पर्यटन सामकोच बंद पडिल्लो. पूण लॉकडावन सोंपले उपरांतय खुबश्या देशांतल्या नागरिकांनी परत भायर प्रवास करपाक आंग काडलें. हातूंत गोंयचोय समावेश आसा. ते भायर युके आनी रशिया ह्या देशांतल्यान चडांत चड नागरीक येतात. रशिया युक्रेन गॅर जाल्ल्या कारणान रशियन नागरीक आडखून उरले. ते भायर ह्या गॅरा खातीर युरोपाचे अर्थवेवस्थेक मार लागलो. हाचो सायड इफेक्ट गोंयच्या पर्यटनाकय लागलो. दुसरी गजाल म्हटल्यार गोंयची बदनाम जायत चल्लली दर्यादेग. गोंय कळंगूट सारके फामाद दर्यादेग वाठारांत गर्दी खूब पळोवपाक मेळटा. पूण बेशिस्त पर्यटकांची हातूंत वाड जाल्या. हे पर्यटकांचें वागप, तांचें रावप हे विदेशी नागरिकांक पसंत येना. ते भायर विदेशी पर्यटक गोंयांत शांती खातीर येतात. पूण रस्त्या वयली गर्दी, आवाज, बेकायदेशीर गजालीक लागून ते गोंया पासून पयस रावपाक पसंत करतात. पूण मोरजी, हरमल, मांद्रे, आगोंद ह्या दर्यादेगेंक विदेशी पर्यटक पसंत करपाक लागल्यात हे लेगीत तितलेंच खरें. तर अशेंच ताज्या बातम्यां खातीर Bhaangarbhuin इंस्टाग्राम, फेसबूक आनी एक्साचेर फॉलो करचें आनी युट्यूबाचेरूय सबस्क्रायब करचें.